रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरिनामाच्या गजरात नंदवाळची कार्तिकी एकादशी उत्साहात. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नंदवाळ येथे आज कार्तिकी एकादशी हजारो वारकरी भक्तांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात पार पडली. आषाढी वारीप्रमाणेच याही वारीला भक्तांचा मोठा ओघ होता. पहाटे काकडा आरतीनंतर विश्वासराव पाठक यांच्या मंत्रघोष वेदपठणाच्या सानिध्यात गोकुळ दूध संघाचे संचालक संभाजी रंगराव पाटील व सचिन पाटील यांच्या हस्ते सहपत्नीक पूजाविधी पार पडल्या. यानंतर श्री विठ्ठल रखुमाई मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. भाविकांचा नंदवाळ विठ्ठल मंदिराकडे येण्याचा ओघ ओळखून शासनाने या ठिकाणी सर्व सुविधा द्याव्यात, तसेच या ठिकाणला अ वर्ग दर्जा प्राप्त करावा अशी मागणी देवस्थान आणि ग्रामस्थांमधून होत आहे.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे करवीर तालुक्यातील नंदवाळ येथे प्राचीन विठ्ठल मंदिर आहे. या ठिकाणी आषाढी एकादशीबरोबरच कार्तिकी आणि माघ वारीला वारकरी भक्तांचा ओघ मोठ्या प्रमाणात असतो. आजच्या कार्तिकी वारीच्या निमित्ताने आज सकाळपासूनच विठुरायाच्या दर्शनासाठी जिल्ह्यातून अनेक दिंड्या वारकरी भाविक नंदवाळच्या दिशेने जात होते. विठ्ठलाची आजची पूजा गोकुळ दूध संघाचे संचालक संभाजीराव पाटील तसेच सचिन पाटील यांच्या हस्ते सपत्नीक पार पडली. त्यानंतर हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये काकडा संपन्न झाला. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. दिवसभरामध्ये येणाऱ्या दिंडींना तानाजी निकम महाराज यांच्याकडून फराळाचं साहित्य वाटप करण्यात आले. सर्व दिंड्या मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर दर्शनासाठी दर्शन रांगा गर्दीमध्ये वाहून गेल्या होत्या. आषाढीबरोबरच कार्तिकी वारीला सुद्धा मोठ्या प्रमाणात वाशीपासून नंदवाळपर्यंत मोठी गर्दी होती. पोलीस विभागाकडून पार्किंगची व्यवस्था मंदिरापासून काही अंतरावर केली होती. मात्र येण्यासाठी व जाण्यासाठी एकच मार्ग असल्याने या मार्गावर मोठी गैरसोय होत होती. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या परिसराचा विकास होणं गरजेचं आहे. तसंच या तीर्थक्षेत्राला अवर्ग दर्जा देण्यात यावा अशी मागणी देवस्थान कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीनं भीमराव पाटील यांनी केली आहे. दरम्यान तुकाराम महाराजांची दिंडी कोल्हापूरहून नंदवाळ येथं विठ्ठल मंदिरामध्ये आली. भुईखडी इथं रिंगण सोहळा पार पडला. प्रत्येक एकादशीला नंदवाळकडे येणारा वारकरी समुदाय पाहता प्रशासनानं या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करणं गरजेचं आहे. महानकार्य न्यूजसाठी तानाजी पोवार, कोथळी, करवीर.